रॉबर्ट पारो, हीर रांझा, लैला मजनू, आर्ची परश्या हे चित्रपटातले आणि गोष्टीमधले प्रेमी युगुल आपल्याला प्रेमाच्या अमर कथा आणि प्रेमाच्या आदर्श वाटायला लागतात. म्हणजे आपल्याला असे प्रेमी युगुल भारतामध्येच काय तर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये अगदी सहजपणे बघायला भेटतात. म्हणजे मेरे बाबूने थाना थाया क्या असं तोत्र बोलणाऱ्या यांचा प्रेमाचा प्रवास हा फार भन्नाट पद्धतीने सुरू असतो. मग रात्री बेरात्री गाडींवरती मोक्कार रात्र काढणं आणि आपल्या बाबूसोबत प्रेमाच्या गप्पा करत रात्रीचा दिवस करणं आणि दिवसाची रात्र करणं यांचं एकमात्र हे ध्येय असतं. म्हणजे कुछ भी हो जाए मेरे बाबू के हर सपने मैं पुरे करूंगा आणि तिच्यासाठी तो हा जगातला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती असतो. त्याच्यासाठी ती काही पण करत असते. पण असे उदाहरणं आपल्याला इतिहासाच्या नोंदीमध्ये फार कमी पाहायला भेटतात आणि खऱ्या आयुष्यात तर फार क्वचित पाहायला भेटतात, की त्याच्यासाठी तिनं काय केलं आणि तिच्यासाठी त्यानं काय केलं हे उदाहरणं आपल्याला फार कमी प्रमाणात पाहायला भेटतात. पण हे जेव्हा केव्हा आपल्याला बघायला भेटतात तेव्हा आहे ना आपल्याला आश्चर्याचा धक्का पाहायला भेटतो. अशीच काहीशी घटना झाली आहे की एका तरुणीनं आपल्या प्रियकरासाठी चक्क उड्डाण पुलावरून खाली उडी मारली आहे बॉस. आता ती उडी तिने का मारली, त्याच्या मागचं कारण काय होतं, त्याच्या मागची स्टोरी काय होती की मेरे बाबूने थाना थाया क्या इथपासून बाबू उड्डाण पुलावरूनच खाली पडला ही बातमी कानावर यायची वेळ झाली. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये काय घडलंय नक्की छत्रपती संभाजीनगरमध्ये. नमस्कार, मी अक्षय, आपण पाहतात GCD. तिने प्रेम केलं आणि त्यानं प्रेम केलं, त्यात तुमचं काय गेलं? पण ह्या कविता घरच्यांच्या नियमांच्या बाबतीत लागू पडत नाही बरं का. घरी जर एकदा कळलं ना तर मोकार उचल्या जातं. हा इतिहास आहे. असंच काहीसं छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलं. एक तरुण जोडपं एकमेकांच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेलं, हे म्हणजे त्यांच्यासाठी ते दोघंच एकमेकांचं जग बनलेलं. आता झालं असं की गोष्ट फार सोपी होती. यांच्या एका मित्राचा बर्थडे होता. त्या मित्राच्या घरी हे बर्थडे पार्टी करण्यासाठी गेले. आता बर्थडे पार्टी झाली, तिथे सेलिब्रेशन झालं, केक वगैरे खाऊन झाला आणि ॲज युजल इतिहासामध्ये नोंद नसलेला किंवा पुराणांमध्ये अलिखित असलेला सेल्फी घेण्याचा कार्यक्रम यांनी तिथे आटोपला. आता सेल्फी घेतल्यानंतर सोशल मीडिया हेवरती हे फोटो पोस्ट होणार नाही तर मग ते फोटो काय कामाचे, म्हणून यांनी ते फोटो सोशल मीडियावरती पोस्ट केले. आता पोस्ट करताना थेट हे फोटो तिच्या घरच्यांनी पाहिले. आता तिच्या घरच्यांनी फोटो पाहिल्यानंतर त्यांचं टाळकच सटकलं, कारण पिक्चरमधला जर आर्चीचा बाप हा साधासुद्धा जर नसेल तर खऱ्या आयुष्यातला आर्चीचा पप्पा हा कसं काय सहन करेल बरं. त्यामुळे हा प्रियकर त्या मुलीच्या घरच्यांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांनी त्याला फोन केला, त्याला घरी बोलवलं, हिलाही घरी बोलवलं आणि समोर बसून त्या प्रियसीसमोर त्या प्रियकराला मोकार झापला. आता आपला अपमान असं झालाय म्हटल्यानंतर आणि मेले बाबू का अपमान झालाय असं म्हटल्यानंतर तो प्रियकर तिथून तावा तावाने निघून गेला.
बरं, तो प्रियकर निघून गेल्यानंतर त्याने हिला फोन केला आणि हिला फोन केल्यानंतर त्याचा सगळा राग त्याने तिच्यावरती काढला आणि "इसके बाद मेरे साथ बात मत कर" असं म्हणून त्याने फोन कट केला आणि तिला ब्लॉक करून टाकलं. बरं, आता कालपर्यंत सगळं आयुष्य असलेला तिचा तो प्रियकर हा अचानक तिच्या आयुष्यातून निघून गेला म्हटल्यानंतर ती तरुणी पार भांबावली. त्याला ब्लॉक केल्यामुळे ती त्याला संपर्क करू शकत नव्हती, ती घरच्यांवरती ताण काढू शकत नव्हती. त्यामुळे त्याच्याच विरहामध्ये ती दिवसभर फिरली. त्याच्यानंतर ती छत्रपती संभाजीनगरच्या उड्डाणपुलावरती आली आणि उड्डाणपुलावरून तिने तिच्या वडिलांना फोन केला. तुम्ही माझ्या प्रियकराला झापल्यामुळे त्यांनी मला बोलणं बंद केलंय, आता मी काय करू, असं म्हणत तिने वडिलांना सांगितलं. आणि वडिलांनी विचारल्यावरती तू कुठं आहे, तर तिने उत्तरही दिलं की मी सेवन हिल उड्डाणपुलावरती सध्या उभी आहे. आता ही बातमी ऐकताच एखादा वडील भांबावून तर जाणारच ना, त्यामुळे वडील लगेच तिथे आला. वडील जसा दिसलाच क्षणाचाही विचार न करता डायरेक्ट उड्डाणपुलावरून खाली उडीच मारली. आता उडी मारली तर डायरेक्ट तिचं तंगडच मोडलं. जीव तर काही जाणार नव्हता कारण उड्डाणपूल एवढ्या उंचीवरती नव्हता, पण पडली आणि तंगडच जागेवरती मोडलं. परंतु प्रियकरासाठी हिने एवढं धाडस कसं काय केलं, ही चर्चा भागामध्ये जोरदार रंगली. बरं, ज्याच्यासाठी तिने एवढं सगळं केलं तो नक्की आता याच्यावरती काय विचार करत असेल, हा विचार करून मला मात्र फार हसायला येत आहे. पण एकंदरीत या प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतंय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमच्याही एरियात असे जानूबाबू पिल्लू असतीलच की हो, त्यांचे एखादं उदाहरण जर तुम्हाला आठवत असतील टाका कमेंट बॉक्समध्ये. आपण लवकरच भेटूया पुढील मजेशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.